आणि म्हणूनच शासनाच्या वेगवेगळ्या योजना ज्या आपण केलेल्या आहेत त्या योजनांच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याला आम्ही या दुष्टचक्रातनं कसं बाहेर काढू शकू अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज आपण पाहतो की सातत्याने ज्या काही अडचणी आपल्याकडे येतात त्या अडचणींचा विचार करून आपण नवीन वाण तयार करतो. आपल्या विद्यापीठाने देखील अतिशय चांगले वाण तयार केले आहेत, कारण तिथल्या ॲग्रोक्लायमॅटिक कंडिशनमध्ये जे बदल झालेले आहेत त्याच्यामुळे नवीन वाण विकसित करणं हे गरजेचं आहे. क्रॉप सायकल जे आहे हे सायकल बदललेलं आहे. अनेक वेळा पाऊस उशिरा येतो, तो उशिरा आल्यामुळे जे आपलं नैमित्तिक सायकल आहे हे पूर्णपणे बदललेलं असतं. कीड व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीनं आपल्याला करावं लागतं. त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीचा सामना करणारं किंवा खूप वेळा आपण बघतो की आपल्याला अशा प्रकारचं वाण लागतं की जे ताण सहन करू शकेल. कारण आपण गेल्या दहा वर्षातले पाच वर्ष अशी आहेत की ज्याच्यामध्ये पाऊस हा सरासरी पडला, पण तो सरासरी पडत असताना पावसाच्या दोन दिवसांमध्ये लागवड केल्यानंतर दोन दिवस पाऊस आला आणि त्यानंतर पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस जेव्हा पावसाची आवश्यकता होती त्यावेळी पाऊस न आल्यामुळे ताण पडला किंवा फ्लावरिंग स्टेजवर ताण पडला. अशा पद्धतीनं उभे पीक असताना ज्यावेळेस एक शेवटचा पाऊस पाहिजे त्यावेळेस ताण पडला. अशा प्रकारचे अनेक आपल्याला उदाहरणं हे गेल्या दहा पंधरा वर्षात पाहायला मिळतात. त्यामुळे वातावरणातल्या बदलाचा हा जो काही आपल्यावर परिणाम होतोय त्यामुळे असा ताण सहन करणारं वाण हे आपल्याला कसं देता येईल. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक पिकावर नवनवीन रोग या ठिकाणी तयार होत आहेत. या रोगांचा रेझिस्टन्स करणारं पीक वाण आपल्याला कसं तयार करता येईल अशा प्रकारचं संशोधन हे आपण सातत्याने करतो.